पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. कसं सांगू देवा मी तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. कसं सांगू मी देवा तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. मासा म्हणाली हो देवाला, तुम्ही आणू नका बानूला. मासा म्हणाली हो देवाला, तुम्ही आणू नका बानूला. बानू धनगराची वळी ती ती मेंढ्या, बानू धनगराची वळी ती ती मेंढ्या, आणू देणार नाही मी तिला. तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. कसं सांगू देवा मी तुम्हाला, कसं सांगू मी देवा तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. निघाला देव चंदनपुरी, वाडा बानूचा बाई विचारी. निघाला देव चंदनपुरी, वाडा बानूचा बाई विचारी. काही मेंढपाळ बसले होते जरी, काही मेंढपाळ बसले होते जरी, सांगे जाऊनी बानू बाईला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. कसं सांगू देवा मी तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. सारी पाटात हारला देव, खंडेराया 12 वर्ष जाव. सारी पाटात हारला देव, खंडेराया 12 वर्ष जाव. राहिला येऊनी चंदनपुराला, राहिला येऊनी चंदनपुराला, राहिला बानूच्या घराला. तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. कसे सांगू देवा मी तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला.
बानूने सांगितले देवाला, एवढ्या मेंढ्या तुम्ही हो धुवा. बानूने सांगितले देवाला, एवढ्या मेंढ्या तुम्ही हो धुवा. मारून टाकल्या मेंढ्या साऱ्या आले सारे, मारून टाकल्या मेंढ्या साऱ्या आले सारे. सांगू लागले बानूबाईला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. कसं सांगू देवा मी तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. बानूला हो दिले वचन, मेंढ्याला दिले जीवदान. बानूला हो दिले वचन, मेंढ्याला दिले जीवदान. देवाने भंडारा भंडारा उधला, देवाने भंडारा भंडारा उधला. पूर्व स्वरूपात आला देव, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. कसं सांगू देवा मी तुम्हाला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला, तुम्ही जाऊ नका चंदनपूरला. पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.